नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा दोन, करमाळा तालुका एज्युकेशन सोसायटी करमाळा, संस्था कोड दिला आहे, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर, संचलित महात्मा गांधी माध्यमिक उच्च माध्यमिक व तांत्रिक विद्यालय करमाळा या प्रशालेत पवित्र पोर्टलमार्फत ऑनलाईन पद्धतीने मुलाखतीद्वारे खालीलप्रमाणे शिक्षणसेवक नेमणे आहेत. म्हणजेच ही जाहिरात विथ इंटरव्ह्यू मुलाखतीद्वारे खाली दिलेले पदे शिक्षणसेवक म्हणून नेमण्यात येत आहेत. विषय व शैक्षणिक व्यावसायिक पात्रतेसह रिक्त पदांचा तपशील. अनुक्रमांक एक, माध्यम मराठी, पद पदाचे नाव शिक्षणसेवक, इयत्ता पाचवी, वेतनश्रेणी ऑब्लिक मानधन, एकत्रित मानधन सोळा हजार रुपये मानधन या पदासाठी मिळणार आहे शिक्षणसेवक इयत्ता पाचवीकरिता. अनुदान प्रकार अनुदानित, विषय व पदसंख्या सर्व विषय एक जागा, एकूण पदे एक. त्यानंतर पहा अनुक्रमांक दोन, माध्यम मराठी, पद पदाचे नाव शिक्षणसेवक, इयत्ता सहावी ते इयत्ता आठवी, इयत्ता सहावी ते आठवीकरिता आहे शिक्षणसेवक पद. वेतनश्रेणी ऑब्लिक मानधन, एकत्रित मानधन सोळा हजार रुपये मानधन मिळणार आहे. अनुदान प्रकार अनुदानित, विषय व पदसंख्या विषय गणित एकूण चार जागा, विषय विज्ञान दोन जागा, विषय मराठी एक जागा, विषय हिंदी दोन जागा, विषय इंग्रजी दोन जागा, विषय इतिहास एक जागा. त्यानंतर अनुक्रमांक तीन, माध्यम मराठी, पद किंवा पदाचे नाव शिक्षणसेवक, इयत्ता नववी ते इयत्ता दहावी, इयत्ता नववी ते दहावीकरिता आहे शिक्षणसेवक म्हणून पद. वेतनश्रेणी ऑब्लिक मानधन, एकत्रित मानधन अठरा हजार रुपये मानधन या पदासाठी मिळणार आहे. अनुदान प्रकार अनुदानित, विषय व पदसंख्या विषय इतिहास एक जागा, विषय हिंदी एक जागा, विषय इंग्रजी एक जागा, विषय शारीरिक शिक्षण एकूण दोन जागा, अशा पाच जागा. म्हणजेच एकूण पदे जर पाहिले तर अनुक्रमांक एकमध्ये एक जागा भरण्यात येणार आहे, अनुक्रमांक दोन बारा पदे आणि अनुक्रमांक तीनमध्ये एकूण पाच पदे भरण्यात येणार आहे. आरक्षण समांतर आरक्षणासह अनुसूचित जाती एकूण चार जागा, या चार जागापैकी महिलाकरता एक जागा आहे. त्यानंतर अनुसूचित जमाती दोन जागा, विजा एक जागा, इमा व इतर मागासवर्गीय एकूण दोन जागा, वि मा प्र विशेष मागास प्रवर्ग एक जागा, ई डब्ल्यू एस दोन जागा, या दोन जागापैकी महिलाकरता एक जागा, एस ई बी सी दोन जागा, यापैकी महिलाकरता एक जागा, अराखीव एकूण चार जागा पैकी महिलाकरता एक जागा, अशा एकूण टोटल अठरा जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. इन्फॉर्मेशन सूचना. मागील व्हिडिओमध्ये आपण ज्या पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीमध्ये ज्या सूचना पाहिल्या आहेत त्या सूचना या ठिकाणी दिल्या आहेत. मुख्याध्यापक, महात्मा गांधी विद्यालय, करमाळा, जिल्हा सोलापूर. सचिव, अध्यक्ष, करमाळा तालुका एज्युकेशन सोसायटी, करमाळा. जाहिरात क्रमांक दोन. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा दोन. श्री शंकरलिंग शिक्षण प्रसारक मंडळ, हत्ती कणबस, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर संचलित अनुदानित मराठी माध्यमाच्या श्री शंकरलिंग प्रशाला हत्ती कणबसमध्ये खाली नमूद केलेल्या पदांसाठी पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहे. अनुक्रमांक एक, पद, पदाचे नाव शिक्षण सेवक, इयत्ता नववी ते दहावी, वर्ग नववी ते दहावीकरिता पद आहे शिक्षण सेवक म्हणून. विषय हिंदी, शैक्षणिक पात्रता बी ए बी एड, पदसंख्या एक जागा, आरक्षण वीजा एक जागा. सूचना एक, अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस टी आय टी प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी पवित्र प्रणाली ही वेबसाईट दिली आहे संकेतस्थळ, या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली असणे आवश्यक आहे. दोन, ऑनलाईन जाहिरातीमधील सूचना व सूचनांमध्ये नमूद आवश्यक शासन निर्णय यांचे अवलोकन करून स्वतःची खात्री करूनच ऑनलाईन अर्ज करावेत. अध्यक्ष, श्री शंकरलिंग शिक्षण प्रसारक मंडळ, हत्तीकणबस, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. जाहिरात क्रमांक तीन. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात. मान्यता दिनांक वीस दोन दोन हजार पंचवीस. संस्थेचे नाव शिक्षण सेवा मंडळ, उरळबू, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. शाळेचे नाव श्री शिवशंकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, उरळबू, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. पवित्र प्रणालीद्वारे रिक्त पदानुसार इयत्ता अकरावी बारावी कला खालील पदे भरावयाची आहेत. तर पहा या ठिकाणी मित्रांनो, पवित्र प्रणालीद्वारे रिक्त पदानुसार इयत्ता अकरावी व बारावी कला शाखेकरिता खालील पदे भरण्यात येत आहे किंवा भरावयाची आहेत. माध्यम आहे मराठी. पद, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक. उच्च माध्यमिक शिक्षकाचे पद या ठिकाणी भरण्यात येत आहे. वेतन श्रेणी ऑब्लिक मानधन नियमाप्रमाणे मानधन मिळणार आहे. पदसंख्या एक जागा. अनुदानाचा प्रकार शंभर टक्के अनुदानित. विषय अर्थशास्त्र, राज्यशास्त्र. शिकवायचे माध्यम मराठी. शैक्षणिक पात्रता एम ए अर्थशास्त्र, राज्यशास्त्र. व्यावसायिक पात्रता बी एड. त्यानंतर आहे माध्यम मराठी. पद किंवा पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक. वेतन श्रेणी ऑब्लिक मानधन नियमाप्रमाणे. पदसंख्या एक जागा. अनुदानाचा प्रकार शंभर टक्के अनुदानित. विषय इंग्रजी, समाजशास्त्र.
शिकवायचे माध्यम किंवा शिकवण्याचे माध्यम मराठी. शैक्षणिक पात्रता एम ए इंग्रजी मराठी. व्यावसायिक पात्रता बी एड. इन्फॉर्मेशन सूचना: वरील पदे विजा अ एक जागा, भजब एक जागा या संवर्गामधून भरण्यात येतील. सूचना एक, उमेदवारांनी पवित्र प्रणाली ही वेबसाईट दिली आहे, H double T P S colon double slash T I T दोन हजार बावीस dot Mahateacher recruitment dot O R G dot in या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे असेच उमेदवार ऑनलाईन अर्ज करू शकतील. दोन, वरील सर्व पदासाठी शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टलवर दिलेल्या सर्व अटी व नियम उमेदवारांना बंधनकारक राहतील. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, शाळा समिती, श्री शिवशंकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, उरळबू, तालुका बाळापूर, जिल्हा अकोला. जाहिरात क्रमांक चार, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा दोन. मान्यता दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस. पाहिजेत श्रीमती लक्ष्मीबाई गणगणे शिक्षण प्रसारक मंडळ, अकोटद्वारा संचालित श्रीमती लक्ष्मीबाई गणगणे विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, अकोट, तालुका अकोट, जिल्हा अकोला. कनिष्ठ महाविद्यालयाचे नाव आहे श्रीमती लक्ष्मीबाई गणगणे विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय, अकोट, तालुका अकोट, जिल्हा अकोला. शंभर टक्के अनुदानित. हे महाविद्यालय कनिष्ठ महाविद्यालय शंभर टक्के अनुदानित आहे. अनुक्रमांक एक, पदाचे नाव वर्ग नववी ते दहावी शिक्षक पदाची जाहिरात आहे. वर्ग नववी ते दहावीकरिता. विषय इंग्रजी, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता बी ए इंग्रजी बी एड. त्यानंतर आहे अनुक्रमांक दोन, पदाचे नाव वर्ग सहावी ते आठवी शिक्षकाची जागा आहे. विषय गणित, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता बी एस सी गणित B Ed T E T paper two किंवा बी एस सी गणित B Ed C T E T paper two maths science, म्हणजेच बी एस सी गणित B Ed T E T paper two maths science किंवा बी एस सी गणित B Ed C T E T paper two maths science उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. त्यानंतर अनुक्रमांक तीन, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक, विषय इंग्रजी, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता एम ए इंग्रजी बी एड. त्यानंतर अनुक्रमांक चार, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक विज्ञान, विषय गणित, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता एम एस सी गणित बी एड. अनुक्रमांक पाच, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक विज्ञान, विषय रसायनशास्त्र, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता एम एस सी रसायनशास्त्र, M S C chemistry B Ed. त्यानंतर आहे अनुक्रमांक सहा, उच्च माध्यमिक शिक्षक विज्ञान, विषय जीवशास्त्र, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता एम एस सी जीवशास्त्र बी एड म्हणजेच M S C biology B Ed. त्यानंतर आहे अनुक्रमांक सात, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक कला वाणिज्य, विषय सहकार, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता एम कॉम बी एड. त्यानंतर आहे अनुक्रमांक आठ, पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षक कला व वाणिज्य, विषय पुस्तपालन व लेखाकर्म, सचिवाची कार्यपद्धती, पदसंख्या एक जागा, शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता एम कॉम बी एड. एकूण पद आठ, एकूण आठ जागा या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. श्रीमती लक्ष्मीबाई गणगणे विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय अकोट, तालुका अकोट, जिल्हा अकोला येथे एकूण आठ जागा भरण्यात येणार आहे. इन्फॉर्मेशन सूचना. आरक्षण अनुसूचित जाती महिलासाठी एक जागा, अनुसूचित जाती एक, अनुसूचित जमाती एक, इमाव इतर मागासवर्गीय महिलासाठी एक जागा, इमाव दोन जागा, ई डब्ल्यू एस एक जागा, खुला एक जागा. टीप: वरील सर्व पदांसाठी शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टलवर दिलेल्या अटी व नियम सर्व उमेदवारांसाठी बंधनकारक राहतील. इच्छुक उमेदवारांनी पवित्र पोर्टलवर पसंतीक्रम द्यावा. प्राचार्य, श्रीमती लक्ष्मीबाई गणगणे विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालय अकोट, तालुका अकोट, जिल्हा अकोला. अध्यक्ष, श्रीमती लक्ष्मीबाई गणगणे शिक्षण प्रसारक मंडळ अकोट, तालुका अकोट, जिल्हा अकोला. क्रमांक पाच, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा दोन. संस्थेचे नाव मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ, छत्रपती संभाजीनगर. एक, secondary oblique higher secondary with interview. ही जाहिरात विथ इंटरव्ह्यू मुलाखतीसह जाहिरात आहे. मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ, छत्रपती संभाजीनगर या व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये खाली नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. अनुक्रमांक एक, पद पदाचे नाव माध्यमिक शिक्षण सेवक. माध्यमिक शिक्षण सेवकाच्या जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहे. संख्या पदसंख्या एकूण चौदा जागा भरण्यात येणार आहे माध्यमिक शिक्षण सेवकाच्या. त्यानंतर आहे अनुक्रमांक दोन, माध्यमिक सहशिक्षक अंशतः अनुदानित, एकूण पदसंख्या सदुसष्ट जागा. त्यानंतर अनुक्रमांक तीन, पद पदाचे नाव उच्च माध्यमिक शिक्षण सेवक, एकूण चार जागा. त्यानंतर अनुक्रमांक चार, पद किंवा पदाचे नाव उच्च माध्यमिक किंवा कनिष्ठ महाविद्यालय सहशिक्षक अंशतः अनुदानित, संख्या किंवा पदसंख्या एकूण एक्क्याऐंशी जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. इन्फॉर्मेशन सूचना. प्रस्तुत जाहिरातीमध्ये पदभरतीबाबत संक्षिप्त तपशील दिलेला आहे. वेतनश्रेणी व मानधन शासनाच्या नियमाप्रमाणे सविस्तर जाहिरात संस्थेच्या हे दिलेले संकेतस्थळ आहे, या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. सर्वसाधारण सूचना ज्या याआधी आपण पवित्र पोर्टल जाहिराती पवित्र पोर्टल शिक्षक भरती जाहिरातीमध्ये पाहिलेल्या आहेत, त्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. अध्यक्ष, सरचिटणीस, मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळ, छत्रपती संभाजीनगर, दिनांक चोवीस दोन दोन हजार पंचवीस. जाहिरात क्रमांक पाच, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात, टप्पा दोन, मान्य दिनांक वीस दोन दोन हजार पंचवीस, प्रसिद्धी दिनांक सव्वीस दोन दोन हजार पंचवीस. संस्थेचे नाव late Yashodabai Gudde education society primary with interview, मुलाखतीसह जाहिरात आहे. लेट यशोदाबाई गुडदे एज्युकेशन सोसायटी या व्यवस्थापनाच्या शाळेमध्ये खाली नमूद केलेल्या पदांसाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. आरक्षण निहाय रिक्त पदांचा तपशील. या रिक्त पदांच्या तपशिलामध्ये तक्त्यामध्ये पाहिले असल्यास समांतर आरक्षणामध्ये एकही जागा दिली नाही. समांतर आरक्षणा व्यतिरिक्त उर्वरित पदे दिली आहे. एक भजबसाठी एक जागा आहे, ई डब्ल्यू एससाठी एक जागा आहे, एस ई बी सीसाठी एक जागा आहे आणि खुल्या प्रवर्गाकरिता एकूण चार जागा आहे. अशा एकूण सात जागा या ठिकाणी आरक्षणाच्या तक्त्यामध्ये दिसत आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील. मान्य दिनांक वीस दोन दोन हजार पंचवीस. अनुक्रमांक एक, माध्यम मराठी, पद under graduate teacher, standard one two four किंवा वन टू फाईव्ह. वेतनश्रेणी ऑब्लिक मानधन consolidated pay U G T सोळा हजार रुपये मानधन, अनुदान प्रकार एडेड अनुदानित, विषय ऑल सब्जेक्ट सर्व विषयाकरिता, शिकवण्याचे माध्यम मराठी, आवश्यक शैक्षणिक पात्रता H S C standard twelfth बारावी, आवश्यक पात्रता diploma T E T oblique C T E T T E T paper one किंवा C T E T paper one उत्तीर्ण असणे आवश्यक. एकूण पदे सहा जागा. त्यानंतर अनुक्रमांक दोन, माध्यम मराठी, पद पदाचे नाव graduate teacher standard six to eight, इयत्ता सहावी ते आठवीकरिता जागा आहे. वेतनश्रेणी ऑब्लिक मानधन consolidated pay G T six to eight sixteen thousand सोळा हजार रुपये मानधन या ठिकाणी मिळणार आहे. अनुदान प्रकार एडेड अनुदानिक अनुदानित, विषय मॅथ्स सायन्स गणित विज्ञान, शिकवण्याचे माध्यम मराठी, आवश्यक शैक्षणिक पात्रता ग्रॅज्युएशन, आवश्यक पात्रता diploma oblique graduation, T E T oblique C T E T T E T paper two maths science किंवा C T E T paper two maths science उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. एकूण पदसंख्या एक जागा, टोटल एकूण सात जागा या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. इन्फॉर्मेशन सूचना. यापूर्वी पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरतीसाठी ज्या सूचना आपण पाहिल्या आहेत त्याच सूचना या जाहिरातीमध्ये सुद्धा दिलेल्या आहेत. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, स्वर्गीय यशोदाबाई गुडदे शिक्षण संस्था.